नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस असणारी योजना समाज कल्याण मोफत शिलाई मशीन योजना काही जिल्ह्यांमध्ये सुरू झाली आहे. तर यामध्ये शंभर टक्के अनुदानावरती कोणताही खर्च तुम्हाला करायचा नाही आहे. तर शंभर टक्के अनुदानावरती छत्रपती संभाजीनगर येथे समाज कल्याण मोफत शिलाई मशीन योजना सुरू झाली आहे. यामध्ये पाहू शकता की मागासवर्गीय महिलांना पिकोफॉल मशीन पुरवण्याची योजना आहे आणि यामध्ये नऊ हजार तीनशे रुपयाची जी मशीन आहे साधारण तीनशे बावीस जे लाभार्थी आहेत यांना वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये पात्रता अर्जदार हा अनुसूचित जाती, एस सी, अनुसूचित जमाती, एस टी, विमुक्त जाती व भटक्या जमाती, विजय, त्यानंतर विजय एन टी, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग, एस बी सी व नवबद्ध या घटकातील असावा. पिकोफॉल शिलाई मशीन या योजनेकरता महिला शिवणकाम करीत असल्याचे ग्रामसेवक जे असतील यांचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक योजनेकरता उत्पन्न व जातीचं प्रमाणपत्र तहसील कार्यालयाचं लागणार आहे आणि या योजनेकरता जर विद्युत पुरवठा आवश्यक असेल तरच विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र लागेल, अन्यथा गरज नाही आहे. तर अशा प्रकारे सहजचा विहित नमुन्यात अर्ज तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर सहजचा अर्ज तुम्हाला पंधरा जुलैपर्यंत करायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.